पश्चिम महाराष्ट्रातील एक मतदारसंघ म्हणजे sangli loksabha मतदारसंघ. सांगलीच्या जागेवरून सध्या प्रचंड चर्चा होते. काँग्रेसचं वर्चस्व असणाऱ्या या जागेवर ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil यांनी उमेदवारी दिली आहे. पण या जागेवर काँग्रेस आधीपासूनच दावा करत आहे. लोकसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या vishal patil यांचं नाव काँग्रेसकडून पुढे केलं जात आहे. संजय राऊत यांचा सांगली दौरा झाला तेव्हा त्यांनी आपली भूमिका जाहीर केली. ते म्हणाले की आम्हीही रामटेक कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली आहे. तसेच काँग्रेसचा पंतप्रधान व्हावा यासाठी आपण मिळून काम करतोय. त्यामध्येच काँग्रेस vishal patil यांच्यासाठी आग्रही आहे. गेल्या निवडणुकीत वंचितमुळे vishal patil यांना पराभव स्वीकारावा लागला होता असं बोलल्या जात आहे. मात्र ही संधी काँग्रेस सोडू पाहत नाहीये. हा तिढा मार्गी लागावा म्हणून काही नवीन नियोजन केले जात असल्याची चर्चा आहे. आता याचा काय प्रभाव होईल? इथून दोन खासदार जातील का? vishal patil अपक्ष लढतील का? की मैत्रीपूर्ण तिरंगी लढत होईल? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही पाहतायत Maharashtra Bhumi. पलूस कडेगावचे आमदार आणि सांगलीतले स्थानिक नेते विश्वजित कदम तसेच vishal patil यांनी गेल्या आठवड्यात दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि वरिष्ठ काँग्रेस नेते के सी वेणुगोपाल यांची भेट घेतली होती. या भेटीत कदम आणि पाटील यांनी सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी प्रयत्न करावेत अशी गळ घातली. या भेटीनंतर विश्वजित कदम म्हणाले की आम्ही पक्षश्रेष्ठींना ठामपणे सांगितलं आहे की ही जागा आपल्याला मिळायला हवी. vishal patil हे सांगली लोकसभेची जागा लढवण्यास इच्छुक आहेत आणि त्यांना सर्व स्थानिक काँग्रेस नेते आणि पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे. मात्र ठाकरे गटाने सांगली लोकसभेचा उमेदवार जाहीर करून पाटील कदम यांच्यासह सांगलीतल्या काँग्रेस नेत्यांची अडचण केली आहे. दरम्यान vishal patil यांनी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे पाटील सांगलीत बंडखोरी करणार असल्याची चर्चा आहे. vishal patil अपक्ष उमेदवार म्हणून सांगली लोकसभेची जागा लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे, पण कदम त्यांना तसं काही करू देईल असं वाटत नाही. तर दुसरीकडे संजय राऊत यांनी vishal patil यांच्या राजकीय पुनर्वसन करण्याचं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे vishal patil यांना राज्यसभेवर पाठवण्यात येईल अशी चर्चा सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर vishal patil यांनी काँग्रेस नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक यांना पत्र लिहिले. त्यांच्या या पत्राची मतदारसंघात चर्चा होत आहे. सांगली लोकसभेच्या महाविकास आघाडीतला तिढा वाढणार आहे. या पत्राच्या माध्यमातून विशाल पाटलांनी निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. कार्यकर्त्यांना पत्र लिहित विशाल पाटलांनी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं आहे. या पत्रात ते म्हणतात की मागच्या काही वर्षात सांगली काँग्रेसचा अनेक आघाड्यांवर संघर्ष सुरू आहे. सांगलीकरांच्या विकासासाठी आपण सत्ताधारकांविरुद्ध सातत्याने संघर्ष करत आहेत. काँग्रेसने जिल्ह्यात विकासरूपी गंगेच्या माध्यमातून सांगलीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. त्यामुळे सांगली काँग्रेसची आणि काँग्रेस सांगलीची असं समीकरणच तयार झालं आहे. स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब, स्वर्गीय प्रकाश बापू पाटील, स्वर्गीय मदनभाऊ पाटील, स्वर्गीय आर आर पाटील, शिवाजीराव देशमुख अशा अनेक दिग्गज नेत्यांनी सांगलीच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, हे तुम्हाला ठाऊकच आहे. त्यामुळे काँग्रेस आणि सांगलीचं अतूट नातं तयार झालं आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सांगलीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपणही सर्वजण लढण्यासाठी सज्ज झालो आहोत. मला काँग्रेस पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. शिवाय सर्व नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने सांगली काँग्रेसचीच या भूमिकेवर ठाम आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने माननीय विश्वजित कदम साहेब सर्व प्रयत्न करत आहेत. या आधीच्या काळात तुम्ही सर्वजण पक्षाच्या आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे आहात, याबद्दल मी तुम्हा सर्वांचा अत्यंत आभारी आहे. तुमची खंबीर साथ अशीच सोबत राहो. आपण सर्वांना विश्वास आहे की सांगली काँग्रेसचीच असून काँग्रेसचीच राहणार आहे. तुम्ही सर्वांनी सांगलीच्या प्रगतीसाठी आतापर्यंत दाखवलेला संयम असाच आणखी काही दिवस ठेवा. सांगली लोकसभेच्या उमेदवारीबाबत नक्कीच चांगली बातमी येईल याची मला खात्री आहे. आपल्याला काँग्रेसचा हा गड मोठ्या ताकदीने केवळ लढवायचा नाही तर जिंकायचाही आहे. आपण लढू आणि जिंकू. आता त्यांच्या पत्राचा विचार केला तर नेमकं काय होणार याबद्दल जास्तीची उत्सुकता तयार झाली आहे. आता या दोन्ही उमेदवारीपैकी एक जण लोकसभेत तर एक जण राज्यसभेत जाऊ शकतो अशी ही चर्चा आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.